घरवापसी म्हटल्यापेक्षा पक्षामध्ये सक्रियतेनं काम करण्याची इच्छा हरीशभाई आलिमचंदानी, प्रतुलजी हातवंडे, गिरीशजी गोखले यांनी दाखवली होती. त्याच्यामध्ये आशिष पवित्रकारही होते. त्यापैकी हरीशभाई, गिरीशभाऊ गोखले आणि प्रतुलजी यांचा ज्याला म्हणतात रीतसर आज ते सक्रिय झालेले आहेत. आशिष ही येऊन गेला, त्याला काही टेक्निकल अडचण आहे, परंतु त्यांच्याकडूनही सकारात्मक प्रतिसादाची मी वाट पाहतो.
आहेत का?
मंजुषाताई शेळके यांचा प्रवेश भाजपमध्ये झाला आहे आणि त्या आमच्या प्रभाग क्रमांक 10च्या उमेदवार आहेत. 80पैकी 14 जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष असं युती झाली आहे. 80पैकी 14 जागी राष्ट्रवादी काँग्रेस निवडणूक लढणार आहे आणि उर्वरित 66 ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर आमचे उमेदवार लढतील.
शेवटची बोलणी अजूनही एकनाथ शिंदे यांच्या सेनेसोबत सुरू आहे का?
बोलणी मैत्रीपूर्ण युतीकडे वाटचाल अशी बोलणी सुरू आहे.
काही कार्यकर्ते नाराज आहेत काय म्हणाल? भाजपमध्ये काय त्यांना तिकीट?
कार्यकर्ते वर्षानुवर्ष काम करतात, त्यांना तिकिटाची अपेक्षा असते. आपण एका ठिकाणी एकाच माणसाला तिकीट देऊ शकतो आणि त्यामुळे नाराजी फार कमी प्रमाणात आहे, पण ती नाराजी संयुक्तिक आहे, साहजिक आहे. अपेक्षा लोकांना आमच्याकडून असतात. लोक त्या त्या ठिकाणच्या स्थानिक नेतृत्वाकडे पाहून बरेचदा तिकिटाची अपेक्षा करतात. सर्वांच्या अपेक्षा पूर्ण करणं शक्य होत नाही. भारतीय जनता पक्षामध्ये फार जास्ती प्रमाणात नाराजी आहे असं मला वाटत नाही.